हा.
अरे प्रत्येक मध्ये मध्ये नको येऊ आता.
काय आणखी एक रेडर नाही रे तो ओढंगीचा. हे बघ, याच्यासारखा दिसत तो हाडका. तो नाही रे बाबा, दुसरा लंबे भाता बघ. हे सगळी बाहेरची. तो रे ठेंगड्या बघ.
मला पण हो.
ठेंगड्या बघ, आता डुक डुक. तो नाही. अमोला, अमोला.
हॅलो हॅलो
मग बरं, कोणता बसला.
हॅलो.
हा पण सातारा हे ना पण सातारा आहे.
Kabaddi मायबाप रसिकांसाठी, संघांसाठी आनंदाची वार्ता आहे.
हा ना, आट्टा आट्टा हा कोपरा रे.
श्री हनुमान क्रीडा मंडळ सरी झिपाबाई चषक दोन हजार चोवीस भव्य दिव्य अशी Kabaddi स्पर्धा.
ठीक. तिकडे तिकडे पोरी बघ.
प्रथम क्रमांक रोख रक्कम तीस हजार एक, द्वितीय क्रमांक रोख रक्कम वीस हजार एक, तृतीय क्रमांक रोख रक्कम दहा हजार एक, चतुर्थ क्रमांक रोख रक्कम दहा हजार एक आणि भव्य दिव्य चषक चारही क्रमांकासाठी. सर्वोत्कृष्ट खेळाडू पाच हजार एक आणि आकर्षक चषक, उत्कृष्ट चढाई तीन हजार एक आणि आकर्षक चषक, उत्कृष्ट पकड दोन हजार एक आणि आकर्षक चषक, पब्लिक हिरो दोन हजार एक आणि आकर्षक चषक.
तेव्हा नवखारला जा तुम्ही, नऊ तारखेला. नऊ तारखेला काय, चोवीसला चोवीसला रे. चोवीसला. हा हा चोवीसला हो, चोवीसला नवखार लागतो.
तसेच क्वार्टर फायनल मध्ये पराभूत होणाऱ्या संघास एक हजार एकशे अकरा नंतर येणाऱ्या संघाला फेरबदल करण्याचा अधिकार मंडळ कमिटीला राहील. सदर स्पर्धेमध्ये सायंकाळी साडेसात नंतर कोणत्याही संघास प्रवेश दिला जाणार नाही. संपर्क कृष्णा भगत आणि अमोल पाटील. आणि स्पर्धेची तारीख आहे रविवार दिनांक एकवीस एक दोन हजार चोवीस दुपारी तीन वाजता. श्री हनुमान क्रीडा मंडळ सरी आयोजित भव्य दिव्य Kabaddi स्पर्धा झिपाबाई चषक दोन हजार चोवीस.
मैदान क्रमांक एक साठी पहिला पुकार श्री हनुमान चरी विरुद्ध पांडवादेवी रायवाडी.
आई नाही, जय जय नसून तो जिते जिते नसून.
मैदान क्रमांक एक साठी पहिला पुकार श्री हनुमान चरी विरुद्ध पांडवादेवी रायवाडी.
कालही मॅचची शूटिंग करू.
मैदान क्रमांक दोन साठी पहिला पुकार जय हनुमान उचेंडे विरुद्ध श्रीराम कमलपाडा.
श्री हनुमान पांडवादेवी रायवाडी. त्यातच कर, मी याच्यात रील बनव.
युट्यूबला बघ कशी क्वालिटी वाढवायची ते.
काय पडेल कोणा?
होय, क्वालिटी लाईव्ह स्ट्रीमला
हम्म.
श्री हनुमान सरी ना आंब्याची. अरे बाय.
अर्धा मिनटं लेट दिसलं तरी चालेल ना, क्वालिटी भारी
हम्म. अडीचशे जण बघतो त्यो.
हा फाय जी तर जाम आहे स्पीड.
हॅलो,
अरे मी सर इथं कोपरला केलेलं ना, तेव्हा बरोबर क्वालिटीचे दिसतो ते.
अरे इथे स्टेजच्या इथे बसलोय. हा हा
फाय जी आहे इथे बघ.
हम्म.
फिफ्टी जिओला फाय जी आहे, फुल रेंज आहे, वीस एम बी चा स्पीड आहे.
चालली ना ना काय?
ना आणि
ती कोपऱ्यात नेली तिथं घाण केली बघ तिघ जण.
हा
हम्म.
ती होती पकडली काय आपली आपल्या स्वतः काय नाही.
आता आलेल्या प्रेक्षकांना सांगेन, ग्राउंड नंबर एक वर जो सामना चालू आहे तो ओमकार वेश्वी वर्सेस वायुसूत Odhangi
दिली बरोबर सगळं हो सगळं पाच चौरी.
आणि ग्राउंड नंबर दोन वर जय हनुमान वाघोली वर्सेस मरियाई बांधण असे सामने सुरू आहेत. आपण बघतोय खरोखर भरगच्च असा प्रेक्षक वर्ग, कबड्डीवर प्रेम करणारा प्रेक्षक वर्ग, खऱ्या अर्थाने Kabaddi जिवंत ठेवण्यामध्ये ह्या सगळ्या प्रेक्षक वर्गाचा सिंहाचा वाटा आहे.
हॅलो, हा बसला मी मॅच बघ. Veshvi आणि सेमीफायनल याच्या नंतरची आता
ही सेमीफायनल आहे.
सातत्याने अनेक ठिकाणी
क्वार्टर झालं.
आदर्श राजे राजे शिवराय ज्यांनी खऱ्या अर्थाने मातीतला रांगडा खेळ Kabaddi त्या काळामध्ये हुतूतू बोललं जायचं. Kabaddi असेल आणि विशेष म्हणजे त्या काळचं वैशिष्ट्य, ज्यांनी कबड्डीचा इतिहास वाचला असेल त्या काळामध्ये हुतूतू बोललं जायचं आणि मात्र जोपर्यंत दम आहे तोपर्यंत ती सर्व्हिस असायची. आता इथे आपल्याला वेळेची मर्यादा आहे, मग त्या काळातले ते कबड्डीपटू किती शारीरिक क्षमता असेल त्यांची की जोपर्यंत दम आहे तोपर्यंत तुम्ही सर्व्हिस करू शकता. आणि श्वास क्षमता अर्थात त्यावेळेला अशा व्यायामशाळा नव्हत्या, मात्र डोंगरावरचा सपाट भाग हीच व्यायामशाळा.
म्हणून
आणि अशा काळामध्ये राजांनी खऱ्या अर्थाने रांगडा खेळ किंवा मातीतल्या खेळाचं महत्व किती आहे ते पटवून दिलं आणि Kabaddi सारखे खेळ जिवंत ठेवले. आणि आज आपण बघतोय आज तीनशे साडेतीनशे वर्ष होऊनही हे असे खेळ अजूनही खेडोपाड्यात खेळले खेळले जातात.
मी तिकडेच
हम्म.
दिलीपजी राऊत यांनी आता दोनशे रुपयाचं पारितोषिक लावलं. नक्कीच या दिलीपजी राऊत धन्यवाद देतोय. मात्र नक्कीच याविषयी बोलताना पैज लावावी जिंकण्यासाठी, स्पर्धा युगात टिकण्यासाठी, पैज लावावी जिंकण्यासाठी, स्पर्धा युगात टिकण्यासाठी, चुरस असावी जिद्दीसाठी, चुरस असावी जिद्दीसाठी, यशोचित ध्येय गाठण्यासाठी, यशोचित ध्येय गाठण्यासाठी. आणि म्हणून आज या ठिकाणी सोळा संघ स्वर्गीय माजी आमदार मधुशेठ ठाकूर स्मृती चषक दोन हजार चोवीस वर नाव कोरण्यासाठी आणि एक जबरदस्त अशी पकड या ठिकाणी ओमकार Veshvi या संघाकडून आणि तितकाच प्रतिसाद टाळ्यांचा कडकडाट त्यांच्या पाठीराख्यांकडून. यालाच म्हणतात Kabaddi, यालाच म्हणतात मौज मजा आणि यालाच म्हणतात इन्स्पायर प्रोत्साहन. वेलडन. सर्व Kabaddi मायबाप रसिकांना मी धन्यवाद देतोय. खऱ्या अर्थाने चौफेर जर नजर टाकली तर प्रेक्षक, प्रेक्षक, प्रेक्षक आणि प्रेक्षक. दरम्यान या ठिकाणी ग्राउंड नंबर एक साठी दुसरा पुकार, श्री हनुमान सरी वर्सेस पांडवादेवी रायवाडी. आणि ग्राउंड नंबर दोन साठी दुसरा पुकार, जयहनुमान उचेडे वर्सेस श्रीराम कमळपाडा. या ठिकाणी आपण बघतोय एक उंच धिप्पाड हा रायडर आणि रनिंग हँड टचचा दावा करतोय आणि यशस्वी होतोय हसत मुखाने. मात्र दुसऱ्या हाफमध्ये Odhangi संघाला करो यावर आक्रमक पवित्रा घ्यावा लागेल. पाहूया नक्की त्यांची काय रणनीती ठरलेली आहे, कोचने काय कानमंत्र दिलेला आहे, आपल्याला नक्कीच कळेल. सगळ्यांच्या नजरा ग्राउंड नंबर एक एक वर, तितक्याच ग्राउंड नंबर दोन वर सुद्धा तितकाच जल्लोष आपण बघतोय. तिथे सुद्धा प्रेक्षक वर्ग बहुसंख्येने उपस्थित. या ठिकाणी दावा करतोय गडी टिपण्याचा आणि एक गुणांची कमाई करतोय, दिमाखात जातोय आपल्या सहकाऱ्यांसोबत. ओंकारेश्वर Veshvi वर्सेस वायुसूत Odhangi आणि या ठिकाणी थोडीशी घाई केली जाते. केली घाई गेला खाई.
या ठिकाणी अगदी स्वस्त्यात खऱ्या अर्थाने गुण बहाल केला. क्रिकेटच्या भाषेमध्ये जसा वाईड बॉल टाकला जातो, नो बॉल टाकला जातो, विना कष्ट मजुरी या पद्धतीचं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे ग्राउंड नंबर एक वर. मात्र या ठिकाणी पाच गुणांची पाच गुणांची आघाडी घेऊन खऱ्या अर्थाने उतरलेला ओमकारेश्वर Veshvi तोच कॉन्फिडन्स अजून दिसतोय आपल्याला या ठिकाणी. मात्र या ठिकाणी कॉन्फिडन्स आणावा लागेल तो वायसूत ओढांगीला. नॉकआउटची स्पर्धा आहे, स्मृती चषक यावर जर का आपल्याला नाव करायचं असेल तर आपल्याला बहारदार दिमागदार खेळ करावा लागेल. राजे शिवराय सुद्धा आपल्या मावळ्यांना सांगायचे, लढाईला गेल्यानंतर जिंकूनच यायचं आणि चुकून हरून आला तरी असं यायचं की शत्रूला सुद्धा लक्षात राहिलं पाहिजे की खऱ्या अर्थाने मावळे असावे तर शिवरायांचे मावळे. याच पद्धतीने या ठिकाणी आपण बघतोय ग्राउंड नंबर एक वर एक मस्त सामना आणि मात्र या ठिकाणी आता चक्रव्यूहामध्ये सापडतोय रायडर, बाद होतोय. तितकाच प्रतिसाद या ठिकाणी ओढांगीच्या पाठीराख्यांकडून. एक एक गुण सुद्धा महत्वाचा आहे. काल भाल या ठिकाणी तब्बल चार सामने असे आम्ही अनुभवले की एक गुणाने संघ बाहेर गेला, तो एक गुण किती महत्वाचा. मात्र थोडी तो Odhangi कुछ कम नहीं, अगर आप पकड़ सकते हैं तो हम भी पकड़ सकते हैं. दाखवलं या ठिकाणी सिद्ध करून या ठिकाणी ग्राउंड नंबर एक वर Veshvi या संघाने नऊ नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू जरी दिसायला किरकोळ शरीर यष्टी मात्र चपळता जबरदस्त, मात्र या ठिकाणी थोडासा वेळ काढतोय. त्याला माहित आहे आपला संघ या ठिकाणी आघाडीवर आहे, घाई करून जाणार नाही, कारण कबड्डीमध्ये रागावर नियंत्रण पाहिजे. कबड्डीमध्ये तुमचा कंट्रोल सुटला की तुम्ही बाहेर फेकला म्हणून फेकला रे बाबांनो. खऱ्या अर्थाने या ठिकाणी पाहायला मिळतो एक जबरदस्त बहुसंख्येने उपस्थित आमच्या महिला भगिनी मिलिंदजी पडवल उपसरपंच किहीम ग्रामपंचायत यांच्या या ठिकाणी आगमन झालेलं आहे. एक समाजसेवी व्यक्तिमत्व आणि आमचे क्लासमेट मिलिंदजी पडवळ. ग्राउंड नंबर एक साठी तिसरा आणि अंतिम पुकार. ग्राउंड नंबर एक साठी तिसरा आणि अंतिम पुकार श्री हनुमान सरी वर्सेस पांडवादेवी रायवाडी. आणि ग्राउंड नंबर दोन साठी तिसरा आणि अंतिम पुकार जनमन उचडे वर्सेस श्रीराम कमळपाडा.
मी Kabaddi मायबाप रसिक जे पायरीवर बसलेले आहेत मात्र त्यांच्यासाठी प्रेमाची विनंती असणार आहे काही क्षणासाठी. विनंतीचं रूपांतर करून देऊ नका ही विनंती. कृपया जागा थोडीशी वाट द्या दादा ना. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. रक्ताची ती एक प्रकारची उत्कंठा आणि जोश. टाळ्यांचा तितकाच कडकडाट केला जातोय, प्रोत्साहन दिलं जातंय नऊ नंबर जर्सी परिधान केलेल्या रायडरसाठी. प्रत्येक जण आपल्या संघासोबत आहे, मात्र काही जण सगळ्यांच्या सोबत आहे, हेही तितकंच महत्वाचं आहे बरं का मंडळी. काही जणांसाठी सगळे संघ आमचे आहेत, जो चांगला खेळेल तो संघ आमचा, असेही काही प्रेक्षक आहेत. वारंवार चढाईवर जातो या ठिकाणी बारा नंबर जर्सी परिधान केलेला वायुसूत ओढांगीचा हा कबड्डीपटू खोलवर चढाई करतोय. पायामध्ये जबरदस्त चेंजेस पण आपल्याला दिसतोय, तितकंच बदल आली ते पायामध्ये, एका जागेवर पाय ठेवत नाही, याचंच नाव Kabaddi, यालाच म्हणतात बेस्ट रायडर. आता मात्र या ठिकाणी एक जबरदस्त अँकल होल्ड केला जातोय. चालू सामना संपल्यानंतर ग्राउंड नंबर एक वर श्री हनुमान सरी वर्सेस पांडवादेवी रायवाडी आपल्यासाठी तिसरा पुकार देण्यात आलेला आहे. नोंद घ्यायची आहे.
चला तिकडं जाऊ आपण, तिकडं मध्येच.
मगाशी जसे संघ लगेच दाखल झाले, आपणही लगेच दाखल व्हायचं आहे. टाइम is मनी, वेळ वाचवायचा आहे तुमचा आणि आमचा साऱ्यांचा. तसंच ग्राउंड नंबर दोन साठी जर्मन उचेडे वर्सेस श्रीराम कमळपाडा आपल्यासाठी सुद्धा तिसरा पुकार देण्यात आलेला आहे. पाच गुणांची आघाडी घेतलेला ओमकार वेश्वी संघ कॉन्फिडन्सने खेळत असताना थोडासा बॅकफूटवर आणण्याचा प्रयत्न केला जातोय Odhangi संघाकडून. एक संघ अलिबाग तालुक्यातील आणि एक संघ पेण तालुक्यातील. आता आलेल्या प्रेक्षकांना सांगेन, बाजूचाच तालुका, दोन तालुक्यातील दोन दिग्गज संघ ज्यांनी ओमकार वेशी अलिबाग मध्ये दबदबा तसाच पेण मध्ये दबदबा वायुसूत ओढांगीचा आणि आता सातीर्जे या ठिकाणी दबदबा निर्माण करण्यासाठी उतरलेले हे दोन संघ. पुन्हा एकदा खोलवर चढाई करतोय, तितकाच एक जबरदस्त कव्हरिंग पाहायला मिळतं आपल्याला या ठिकाणी. आणि या ठिकाणी कंगारू जंप मारण्याचा प्रयत्न मात्र अयशस्वी.
सातीर्जे आणि वाघोडे काय?
डोकं वर काढण्याचा प्रयत्न केला जातोय ओढा वायुसुत ओढांगीकडून, मात्र त्याच ठिकाणी संधी काही मिळत नाही, संधी देत नाही ते ओमकार Veshvi. ज्या संघाला पुकार दिलाय त्वरित मॅच संपल्यानंतर लगेच यायचं आहे. करो या मरो या स्थितीमध्ये, कारण नॉकआउट स्पर्धा आहे. आपण दूरवरून पेण तालुक्यातून आलेलो आहोत. अलिबाग नगरीतील या सातीर्जी नगरीमध्ये स्वर्गीय माजी आमदार मधुशेठ ठाकूर यांची जन्मभूमी, कर्मभूमी आणि अशा ह्या भूमीमध्ये आज या ठिकाणी जिल्हास्तरीय भव्य खुल्या गटाचे हे कबड्डीचे सामने आपण अनुभवतोय, पाहतोय. मातीतला रांगडा खेळ. मित्र, आपण चार पाच वर्ष मागे गेलो तर काही ठिकाणी प्रयोग करण्यात आला होता तो मॅटवरची स्पर्धा खेळवल्याचा खेळवल्याचा. या ठिकाणी मंडळाच्या वतीने, गावाच्या वतीने विनंती करतोय, या ठिकाणी खास करून दिलीपजी राऊत यांना विनंती करतोय की आपण त्यांचं स्वागत करायचंय, कारण दोन्ही आपण बैलगाडी सम्राट आहात.
हा परत इथं येऊ रायवाडची झाली काय?
स्वागत होतंय मिलिंदजी पडवळ. एक जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत मिलिंदजी पडवळ यांच्यासाठी.
इकडं नाही, इकडं पण एक मिनिट पुकार लावतोय.
धन्यवाद. काल सुद्धा भाल या ठिकाणी भरपूर असा प्रेक्षक वर्ग.
एकची भेंडकलची.
अरे वाघोडे आहे होती, वाघोडे आणि सातीरच्या
मग ते भेंडखळ काय लिहिले त्याच्यावर? भेंड वाघोडे आणि.
सातीरचे
एक एक मिनिट पुकारले होतं पण. ए पाच मध्ये ठेवला बघ गेम.
मंडळी, आपण समुद्र किनारी वास्तव्याला असणारी ही बरीचशी मंडळी.
ए पाच मध्ये ठेवला, चार मध्ये ठेवला गेम होता.
जबरदस्त अशी खोलवर चढाई, रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न, चार नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू मात्र या ठिकाणी डॅश केला जातोय आणि पाहूया
दोन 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 ते तीन आहे.
दोन दोन.
तो तीन आहे. तिला तीन आहे भाई.
काही क्षणासाठी असं वाटलं होतं की रायडर बाद होतोय, मात्र तितकी चपळता.